रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतला निरूपणासाठी सत्याऐंशी नंबरचा अभंग आपण घेतलेला आहे. <clears throat> छोटासा अभंग आहे पण त्याचा मतितार्थ खूप सुंदर आहे. देवाची चाडे प्रमाण उचित, नये वाटू चित्त निषेधाश, नये राहो उभे कसमळापाशी, भुंकतील तैसी सांडावी ती. तुका म्हणे क्षमा सुखाची हे रासी, सांडुनी का ऐसी दुःखी व्हावे. त्याचा सरळ अर्थ सांगतो, हरिभक्ताने एका देवाचेच प्रमाण उचित धरावे आणि हेच योग्य कर्तव्य आहे. आपले चित्त निषिद्ध कर्माकडे जाऊ देऊ नये. वाईट वागणाऱ्या कुत्सित लोकांजवळ घटकाभर सुद्धा उभं राहू नये आणि त्यांचे बोलणे कुंत्रे भुंकल्यासारखे समजून त्याचा त्याग करावा. आणि शेवटच्या ओळीत तुकाराम महाराज सांगतात, ते आपल्या अंगी क्षमा हे लक्षण असले म्हणजे क्षमा केवळ सुखाची रास आहे, तिला सोडून दुःखी कशा करता व्हायचं नाही का. तीन ओळीचा अभंग आहे, तीन कडव्याचा अभंग आहे. जीवन जगताना मनुष्य आपल्या स्वतःच्याकडे लक्ष द्यायच्या ऐवजी लोक काय म्हणतात याच्याकडे लक्ष देतो आणि तसा प्रयत्न करतो. चार लोक काय म्हणतील, मी असं झालं तर लोक काय म्हणतील, ही चिंता काय माणसाला असते. मी अनवाणी गेलो तर लोक काय म्हणतील. पण मी प्रयत्न एकदा मुद्दा प्रयोग केला, पन्नास माणसांना भेटलो त्यातल्या एकाचं सुद्धा माझ्या पायाकडे लक्ष नव्हतं की तो अनवाणी का. हा गैरसमज असतो. माझ्याकडे लोक पाहतात मग ते विचारतील असं कसं काय झालं काय. आणि जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट करायची असते तेव्हा लोक काय म्हणतील याचा विचार करून चालत नाही. लोक काहीही केलं तरी नावं ठेवायला तयार असतात. तुम्हाला एक गोष्ट माहिती, <clears throat> एक बाप आणि लेक एक गाढवाला घेऊन घोड्याला घेऊन चालले होते. तर मग ते घोड्याला घेऊन आपलं दोरी घेऊन बाप लेक चालले होते. ते लोक म्हणले काय बावळट माणसं, घोडा बरोबर असताना सुद्धा त्यांनी पायी चाललेत. बाप लेकाने ते ऐकलं, मग बाप मुलाला म्हणला की तू घोड्यावर बस, तू लहान आहे, मी चालतो. पुढं निघाले. लोक म्हणले काय पहा ना पोरगं स्वार्थी, बापाला पायी चालवतो स्वतः घोड्यावर बसला. दोघांनी ऐकलं. मग ते म्हणले नाही बाबा मी खाली उतरतो, तुम्ही घोड्यावर बसा. बाबा खाली घोड्यावर बसले. पुढे गेले. लोक म्हणले काय म्हातारा खडूस आहे, स्वतः घोड्यावर बसून चालला आणि बिचारा लहान पोराला पायी चालवतो.
काहीही केलं तर दोघं खाली उतरले. म्हणजे आता काय करायचं नाही का, घोड्याला चालवलं तरी नाव ठेवतात, मी बसलो तरी चालते. म्हणजे दोघांचे पाय बांधले घोड्याला, लोक हसायला लागले. म्हणजे बघाय किती बावळ, तुम्ही काहीही केलं तरी लोक नावं हे ठेवणारच, हे गृहीत धरायचं. म्हणून तुकाराम महाराज आपल्याला समजून सांगतात ते की आपण लोकांकडे लक्ष देऊन करण्याचा प्रयत्न केला, त्यांना आपण आदर्श मानत असतो, पण अशी आदर्श माणसे ही केवळ दिखाऊ असतात. आदर्श कोणाचा घ्यावा याला खूप महत्त्व आहे. परमेश्वराचा नेहमी आदर्श घेतला पाहिजे. तुम्ही लोकांकडे पाहायला लागले, त्यांच्या इच्छेचा मान ठेवायला लागले तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये त्रास झाल्याशिवाय राहत नाही, नाही का. त्याच्यातून काय होतं तर आपलं कर्म वाईट घडायला लागतं आणि एकदा हातून कर्म वाईट घडायला लागलं की त्याचं पाप आपल्या डोक्यावर बसतं. म्हणून इतर कोणाला प्रमाण मानण्यापेक्षा काय करावं तर परमेश्वराला प्रमाण मानावं, भगवान विष्णूला प्रमाण मानावं. तर भगवान विष्णूला काय आवडेल तेच करा. त्याला सत्य बोलणं आवडतं, सत्य बोला. त्याला इतरांना मदत केलेली आवडते, आपण इतरांना मदत करा. इतरांना काही खाऊ घातलं, अन्नदान केलं, परमेश्वर खुश होतो, तसं करा. लोकांना आवडतं का नाही याच्याशी काही घेणं घेणं आपण ठेवायचं नाही. मग भगवंताला नारायणाला नारायण का म्हणतात? नाही, भगवंताचा का आदर्श घ्यायचा? तर भगवंतामध्ये काय आहे? मागच्या एका अभंगामध्ये मी सुद्धा विचार तुम्हाला प्रश्न केला होता की भगवंताजवळ असं काय आहे की त्याला भगवंत मानतात. ऐश्वर्यस्य समग्रस्य धर्मस्य यशस्त्रियः ज्ञान वैराग्योशेष चष्मा मग इतरिणा. विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे की समग्र ऐश्वर्य, धर्म, यश, स्त्री, संपत्ती, ज्ञान आणि वैराग्य या सहा भागांना ही संज्ञा आहे की भाग म्हणजे भगवान, म्हणून या दहा वस्तू ज्याच्याजवळ आहेत त्याला भगवान असं म्हणतात. आता पहिला गुण काय आहे तर यश, नाही का, म्हणजे विजय. मग अनेक शत्रू उपस्थित असले तरी त्यांच्यावर जो विजय मिळवतो ही शक्ती फक्त भगवंतामध्ये आहे. त्याच्या अनेक अवतार कार्यातून ते आपल्याला सिद्ध झालेलं आहे. कित्येक राजे खूप युद्ध जिंकले, काही वेळा हरले, पण भगवंत एकमेव असा आहे की तो प्रत्येक युद्ध जिंकलेला आहे. दुसरा जो गुण आहे तो स्त्री. स्त्री म्हणजे काय तर लक्ष्मी. म्हणजे भगवान स्वतःच लक्ष्मीपती असल्यामुळं त्याच्याजवळ ही स्त्री कायम असते. ते भगवंता इतकी लक्ष्मी कोणाजवळ आहे का? नाही. का साक्षात लक्ष्मीच त्याची पत्नी असल्यामुळं कोणत्याही राजा राजवाड्या श्रीमंत माणसापेक्षा भगवान सगळ्यात जास्त श्रीमंत आहे. तिसरा गुण आहे औदार्य. ईश्वराशिवाय इतरांचे औदार्य हे परतंत्र आहे.
कर्ण दानी होता, पण कधी दानी होता? त्याच्याकडं ऐश्वर राजाचं मिळत होतं म्हणून तो दानधर्म करतो. जर त्याला काहीच त्याच्याकडे पैसा नसता तर तो दान दिला असतं का त्याने? नाही दिला. राजा श्रीमंत आहे का आहे? प्रजेचा कर त्याला मिळतो म्हणून श्रीमंत. अशी कोणती जरी गोष्ट औदार्य म्हटलं, शक्ती म्हणा का, तर ती पर लवलंबी आहे, कोणीतरी दिलेली आहे म्हणून आहे. पण परमेश्वराजवळ मात्र औदार्य हे स्वतःचं आहे. संपत्ती संपली की औदार्य संपतं, नाही का? मृ <clears throat> मृत्यूपासून अभयदान परमेश्वराशिवाय कोण देऊ शकतो? एखाद्याला अवतार आहे तर आता कर्ण, कर्णाला एखादा मरणोन्मुख माणूस म्हटला असता, अहो मला आयुष्य द्या, तर कर्णाची ताकद होती का ती द्यायची? नाही. म्हणजे मर्यादा येतात, पण परमेश्वराजवळ ती मर्यादा नसते. परमेश्वर तुम्हाला जीवनदानही देऊ शकतो, इतकं औदार्य त्याच्याजवळ असतं. <clears throat> ज्याच्यापासून वेदाचे ज्ञान निर्माण झाले ते इतर कोणाला असणार आहे का? नाही. म्हणून ज्ञान हे सुद्धा भगवंताचं गुण आहे. पाचवा गुण जो आहे वैराग्य. वैराग्य म्हणजे काय? आसक्ती नसणे. ज्याच्यात अपूर्णता असते त्याला आसक्ती असते. भगवंताकडे पूर्ण दृष्टीने सर्व गोष्टींचा तो यथार्थ आहे, त्याच्यामुळे त्याला आसक्ती कोणत्याच गोष्टीची नसते. परमेश्वर वाटतं का मला भरपूर संपत्ती पाहिजे, मला भरपूर ताकद पाहिजे, सगळं त्याच्याकडं आहे, त्याच्यामुळे त्याला आसक्ती कोणत्याच गोष्टीची राहिली नाही. आणि सहावा गुण आहे ऐश्वर. ऐश्वर म्हणजे नियामकत्व, सत्ता. संपत्ती आणि ऐश्वर्याचा फरक आहे. ऐश्वर म्हणजे काय? तुमची सत्ता गाजवण्याची ताकद. आता जगात जे नियामक आहे ते भगवंताच्या इच्छेनेच काम करतात. राजाची ताकद समजा पूर्ण त्याच्या देशावर आहे, पण वादळ आलं तर तो थोपवू शकतो का? नाही. नदीचा पूर थोपवू शकतो का? नाही. अग्नीला थोपवू शकतो का? नाही. परमेश्वर मात्र हे थोपवू शकतो. खरा ऐश्वर्यवान कोण आहे? तर भगवंत आहे. म्हणून जगात जे जे काय नियामक आहेत ते भगवंताच्या शक्ती घेऊनच करतात. आणि भगवंताकडे मात्र स्वतः सती शक्ती असल्यामुळं भगवंत हा इतर कोणापेक्षा सर्वश्रेष्ठ आहे, म्हणून त्याला प्रमाणभूत मानायचं. परमेश्वरालाच का प्रमाण मानायचं? तर त्याचा तो सहा गुण त्याच्याजवळ आहे, ते इतर कोणाजवळ नाही. तुकाराम महाराज पुढे सांगतात ते की कुत्सित बोलणाऱ्या लोकांपाशी क्षणभर सुद्धा उभे राहू नाही. भुंकणाऱ्या कुत्र्याकडे जसं आपण लक्ष देत नाही तसं त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नये.
ज्याला स्वतःला भक्ती करायची आहे नाही, ज्याला स्वतःला भक्ती करायची नाही, त्याला त्याचा अनुभव नाही, जो अभक्त आहे तो भक्ती करणाऱ्याला कुत्सितप्रमाणे बोलत राहतो. आता ज्याला काही कधी ज्ञानेश्वरी वाचले, काय ज्ञानेश्वरी वाचतं, तो काय म्हातारा झाला का, काय पूजेत वेळ घालतो, काय देणार आहे देव, पाखडं बोलत राहतात लोक. स्वतः काही करायचं नसतं आणि इतरांनी केलेलं त्यांना आवडत नाही, मग बोलत राहायचं, टोमणे मारायचे, कुत्सित बोलायचं, नावं ठेवायचे, त्याची टिंगल करायची. आता मला उपास आहे म्हणून मी सांगितलं नाही मला उपास आहे, मी बाहेरचं खात. मग हे म्हणला बघ उपा म्हातारा झाला रे शिरीष, कुत्सित बोलायचं. भगवान तुकाराम महाराज आपल्याला सांगतात ते की या अशा कुत्सित बोलणाऱ्या लोकांपासून तुम्ही दूर राहा. आपण दूर राहिलो तर आपल्या जीवनाचं कल्याण होतं. मग जवळ कोणाच्या जायचं तर आपण परमेश्वराच्या जवळ राहायचं. काही लोक देव मानत नाही, कुठे देव आहे दाखवा, मंदिरात गेले कशाला देवाला जायचं, देव काय करणार आहे. त्याच्यामुळं आपलं मनसुद्धा द्विधा झाल्यासारखं होतं. काही वेळा आपल्याला प्रश्न वाटतो, खरंच देव आहे का, आपण इतके दिवस पूजा करतो आणि मग देवताचा आपल्याला कधी अनुभव नाही. तुम्हाला गरज पडेल तेव्हाच परमेश्वर उभा राहणार, नाहीतर तो तुमची लढाई तुम्हालाच करायला लावतो, फक्त पाठीमागं उभा राहतो. महाभारतामध्ये जर पाहिलं तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचे सारथी झाले, स्वतः लढले नाहीत, पण त्यांनी अर्जुनाला सल्ला दिला कुठं काय करायचं आणि बरोबर त्याच्या हातून त्यांनी ते कर्म करून घेतलं, युद्ध जिंकून दिलं. स्वतः भगवंतानी काय केलं की नाही, पण खरा युद्धाचा विजय मिळवायचं श्रेय कोणाला आहे, श्रीकृष्णाला. तसं सगळी लढाई आपणच लढायची, पण भगवंत आपल्याला सहाय्य करत राहतो. म्हणून भगवंताला जवळ करायचं, भगवंताचं नामस्मरण करायचं. तुकाराम महाराज एका अभंगात सांगता, कैसे करू आता सांग तुझी सेवा, शब्द ज्ञाने देवा नाश केला. आता तुझे वर्म न कळे अनंता, तुझं न सांगता बडू पाय. अशा रीतीने विनाकारण बडबड करणारे जे लोक सगळीकडेच असतात, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, उलट त्यांच्या पापाबद्दल त्यांना क्षमा करा. तुकाराम महाराज शेवट सांगितलं की क्षमा हे जवळ असलं तर आपल्या आयुष्याचं कल्याण होतं. कारण आपण वाद घालत बसलो, त्यांना शिक्षा देण्याचा प्रयत्न करत बसलो तर आपला वेळ नाहीसा होतो, आपलं मनस्थिती खराब होते. आता एखाद्याने मला खूप शिव्या दिल्या तर मग मी शिव्या तर देत नाही, मग मी त्याला असं बा याला काहीतरी मी शिक्षा देतो. ती शिक्षा काय द्यायची याच्यातच माझा विचारात वेळ जातो आणि मी पापकर्म करायला प्रवृत्त होतो. मग तुकाराम महाराज क्षमा करा, अशा लोकांना सोडून द्या. कुत्रा आपल्याला भुंकला म्हणून आपण त्याला काय करतो का, दुर्लक्ष करतो, भुंकतो आणि जातो.
आपण काय भुंकतो का त्याच्यावर? तो भुंकला म्हणून आपण भुंकतो का? नाही भुंकत ना. तो चावला म्हणून आपण कुत्र्याला चावायला जातो का? नाही जात. तसं अशा बोलणाऱ्या लोकांकडे लक्ष देऊ नका. तुकाराम महाराज आपल्याला हाच अभ उपदेश या अभंगातून करतात आहे की परमेश्वराला प्रमाण माना, त्याला जे आवडेल त्याच गोष्टी करा, इतरांकडे अजिबात लक्ष देऊ नका. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा. इतरांनासुद्धा याचं तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, फेसबुकवर अवश्य पाठवा. रामकृष्ण हरी.